आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आदमपूर येथील हवाई तळाला भेट दिली आणि या तळावरील शूर हवाई योद्धे आणि सैनिकांशी संवाद साधला. त्यांना संबोधित करताना त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशानं देशाचा संकल्प दृढ केला आहे, देशाला एकत्र आणलं आहे, भारताच्या सीमांचं रक्षण केलं आहे आणि भारताचा अभिमान नव्या उंचीवर नेला आहे असं म्हटलं. सशस्त्र दलांच्या असामान्य कामगिरीची प्रशंसा करताना पंतप्रधान म्हणाले की त्यांची कामगिरी असामान्य आणि उल्लेखनीय होती. पाकिस्तानच्या विनंतीवरून भारतानं लष्करी कारवाई सध्या तात्पुरती स्थगित केली आहे. जर पाकिस्ताननं पुन्हा दहशतवादी कारवाया किंवा फाजील लष्करी धाडस केलं.